श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय एकुणपन्नास अमरजा संगमाचा महिमा. एके दिवशी स्वामी शिष्यांना घेऊन संगमावरती गेले. तो दिवस नरकचतुर्थीचा होता. एका शिष्याने विचारले की या संगमाचे नाव अमरजा असे कसे पडले? स्वामीजी सांगू लागले, देव दानवांचे युद्ध सुरू असताना देवांचे काही सैन्य रानावनात पडलेले होते. त्यांना पुनर्जीवन करण्यासाठी इंद्राजवळ एक कलश भरून अमृत दिले होते. ते अमृत मृतदेहांवर शिंपडले की ते देव पुन्हा जिवंत होत असत. अशा प्रकारे दानवांबरोबर लढाई करत असताना विजय प्राप्त केला. इंद्र ते अमृताचे कुंड घेऊन जात असताना त्यातील काही अमृताचा प्रवाह खाली सांडला. तो वाहू लागला. काशीची गंगा भागीरथी नदी येऊन तिला मिळाली. या दोन्ही नद्यांचा संगम होऊन गाणगापुराचे हे पवित्र क्षेत्र बनले. स्वामींनी सर्वांना क्षणभर आपले डोळे मिटून घेण्यास सांगितले व मनात काशी विश्वेश्वराचे चिंतन करण्यास सांगितले. सर्वजण डोळे बंद करून काशी विश्वेश्वराचे चिंतन करू लागले. त्यावेळी सर्वांना काशी विश्वेश्वराचे दर्शन झाले. मंगलमय गंगा दिसू लागली. काशीचे अनेक घाट दिसू लागले. सर्वांना आश्चर्य वाटले. स्वामींच्या कृपेने साक्षात काशीचे दर्शन झाले. गाणगापुराचे महात्म्य श्रेष्ठ आहे. येथील संगमावर स्नान करून अश्वत्थ वृक्षाचा वृक्षाला प्रदक्षिणा घातली तरी भाविकांची मनोकामना पूर्ण होऊ शकते. काही गावाहून लोक अश्वत्थ वृक्षाला वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी येतात. गाणगापुराला सोमवार अथवा एकादशीचे स्नान करण्यास विशेष फळ प्राप्त होते. असे चैत्र, श्रावण व माघ महिन्यात स्नान करणारे अनेक भाविक असतात. ते येथे येऊन स्नान करून पुण्य प्राप्त करून घेतात. गाणगापुरात एक ब्राह्मण राहत होते. त्या भारद्वाज गोत्राचे होते. त्याचे काही भाऊ होते. त्यांनी काशीयात्रेला जायचे निश्चित केले होते. त्यावेळी ते ब्राह्मण गृहस्थ म्हणाले, एवढ्या लांब आपण जायची जरूरत काय? आपण संगमावर स्नान करा. अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घाला म्हणजे आपले उदंड पुण्य लाभू शकेल. त्या वृक्षाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या ब्राह्मणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून भाऊ संगमावर आले. सर्वांनी पवित्र संकल्पाने स्नान केले. डोळे बंद करून ते काशी विश्वेश्वराचे चिंतन करू लागले. त्यांना काशी विश्वेश्वराचे दर्शन झाले. बंधूंना आनंद झाला. दरवर्षी ते कार्तिक महिन्यात गाणगापुराला येऊन संगमावरती स्नान करून अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा करून घालत असत. अनेक लोकांचे शारीरिक व्याधी या संगमात स्नान केल्याने नाहीशी झाल्या होत्या. स्वामींच्या बहिणीनेही पापविनाशी तीर्थात तीन दिवस स्नान केले. तिचे शरीर तेजस्वी दिसू लागले. अष्टतीर्थ स्नान केले आणि क्लेशासुर कलेश्वराची पूजा केली तर पुण्याई आणखी वाढत जाते. स्वामींनी गाणगापुरातील महात्म्य सर्वांना सांगितले. श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय पन्नास स्वामींच्या कृपेने अनेक परिवर्तन. श्रीपाद वल्लभ स्वामी कुरवपुरात राहत होते. ते स्नानासाठी संगमावरती येत होते. त्या संगमावरती एक परीट कपडे धुण्यासाठी येत होता. स्वामी आले की तो प्रारंभी स्वामींना नमस्कार करीत असे. त्याचा हा क्रम नित्याने सुरू होता. त्याने स्वामींच्या समोर आपली कोणतीही इच्छा प्रगट केली नाही. स्वामींनी परिटाची निस्सीम भक्ती पाहिली आणि आशीर्वाद दिला, तू पुढील जन्मी राजा होशील. ते ऐकून परिटाला आनंद झाला. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे बेदरच्या राजाच्या पोटी परिटाचा जन्म झाला. पुढे तो मोठा होऊन राज्यकारभार सांभाळू लागला. तो प्रजेचे रक्षण उत्तम प्रकारे करीत असे. अनेक विद्वानांना एकत्र बोलावून त्यांचा सत्कार करीत असे. अनेक अतिथींना सत्कार करून त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करीत असे. तो परीट राजसिंहासनावर बसून राज्याचे वैभव प्राप्त करून घेत होता. आपण मागील जन्मी परीट होतो याची त्याला काहीच जाणीव नव्हती. तो धर्माने वागत होता. दानधर्म करीत होता. राज्यकारभार उत्तम प्रकारे सुरू होता. राजा सुखासमाधानाने राज्य करीत असताना त्याच्या पायाला एक गळू झाले. हळूहळू ते मोठे होऊन त्याचा अतिशय त्रास होऊ लागला. अनेक वैद्यांचे औषध घेतले, पण काही उपयोग झाला नाही. राजाने गावातील एका विद्वान ब्राह्मणाला बोलावून घेतले आणि उपचार विचारले. विद्वान ब्राह्मणाने सांगितले, औषधाने जर बरे होत नाही तर आपण पापविनाशिनी तीर्थावर जा आणि मंगलस्नान करून त्यामुळे तुला बरे वाटेल. तरी तसा प्रयत्न करावा. राजा पापविनाशिनी तीर्थावर स्नान करण्यासाठी आला. त्या वेळी त्याला एक सिद्ध पुरुष दिसला. राजाने त्याला श्रद्धेने नमस्कार केला. आपणास जो त्रास होत होता त्याचे वर्णन केले आणि सुटण्याचा मार्ग विचारू लागला. सिद्ध पुरुष राजाला एक अनुभव सांगू लागले. राजा एकाग्रतेने ऐकू लागला. पूर्वी अवंती नगरी एक ब्राह्मण राहत होता. त्याने आपला आचार धर्म पाळला नव्हता. धर्म सोडून तो अधर्माने वागत होता. एके दिवशी त्याच्या घरी एक तपस्वी आला. ब्राह्मण गृहस्थाने त्याचे अंतःकरणापासून स्वागत केले आणि सेवा केली. ब्राह्मणाच्या हातातून आज पुण्याई आचरण झाले. तपस्वीने ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तपस्वीने ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. त्या ब्राह्मणाला पुढील जन्म दयार्णव राजाच्या घरी मिळाला. तो वेळी त्याचे नाव वज्रबाहू असे होते व पत्नीचे नाव वसुमती असे होते. तिला एक सवत होती. तिने राणीला व मुलीला सापाचे विष पाजले. या तिच्या कृत्यामुळे तिच्या अंगावर कोड उठले. तसेच मुलाच्या अंगावरही कोड उठले. त्याला अतिशय त्रास होऊ लागला. राजाने त्या राणीला व मुलीला अरण्यात सोडले. तिला अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. पुढे तिला एक सिद्धपुरुष भेटला. मुलगा तर मरणापन्न झाला होता. तिने आपली कहाणी सिद्धपुरुषाला सांगितली. सिद्धपुरुषाने आशीर्वाद दिल्यावर राणीला व मुलाला आराम पडला. शरीरावरचे कोड कमी झाले. सिद्धपुरुषाच्या कृपेने तिचे सर्व जीवन बदलून गेले. परीट असलेल्या राजाने हे सर्व ऐकून घेतले. त्याच्या मांडीवरचा गळू कमी झाला नव्हता. तो गाणगापुरात आला. त्याने स्वामींना नमस्कार केला. संगमावर जाऊन त्याने मंगल स्नान केले. तेथील अश्वत्थ वृक्षाला मनोभावे प्रदक्षिणा घातली. स्वामींनी त्या मागील जन्माच्या परिठाला ओळखले. मागील जन्मीची ओळख आहे का असे त्याला विचारले. त्याने स्वामींचे पाय धरले. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले आणि राजाच्या पायाचे गळू कमी झाले. राजाचा भोग संपला. राजा आता पूर्ण बरा झाला. स्वामींच्या कृपेने त्याला प्रयत्न.